लोकसभेच्या निवडणूक होण्याआधी महाविकास आघाडीकडनं udhav thackarey आणि sharad pawar यांना मिळत असलेली सहानुभूती समजून घेऊन त्यानुसार राजकीय गणितं बसवलेली होती. तशीच समीकरणं जुळवून सुद्धा आणली. अर्थात त्याचा मोठा फायदा महाविकास आघाडीला झाला, कारण की sharad pawar स्वतः सूत्र सांभाळत होते, तर दुसरीकडे udhav thackarey यांचे पारंपरिक समर्थक भावनिकपणे सक्रिय होते. या सगळ्यामध्ये जे लहान पक्ष होते त्यांनी कोणतीही विशेष भूमिका न घेता पाठिंबा दिला. सोबतच Congress ची स्थिती वाईट असल्यामुळे त्यांनी सुद्धा नरमाई घेतली. पण लोकसभेच्या निकालानंतर सगळी समीकरणं बदलली. आघाडीमधल्या तिन्ही पक्षांनी चांगली कामं केली, पण ह्यामध्ये Congress नं मोठी बाजी मारली. sharad pawar गटानं कमालीचा सराईत रेत ठेवला, त्यामुळे ह्या दोन्ही पक्षाचा आत्मविश्वास वाढलाय. त्या अनुषंगानं जागा वाटपामध्ये सुद्धा मोठी गुंतागुंत होऊ शकते असंही बोललं जातंय. पण ह्या सगळ्यामध्ये आघाडीपुढे एक वेगळीच समस्या निर्माण झाली असं सुद्धा बोललं जातंय, कारण एक वेगळाच दबाव आता त्यांच्यावरती टाकला जातोय. काय नेमकं हे प्रकरण, कोण आणि कुठला दबाव टाकला जातोय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. आता सध्याची स्थिती लक्षात घेतली तर एकंदरीत असं दिसतंय की महाराष्ट्रामध्ये काही दिवसात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये Congress, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी sharad pawar गट एकत्रच काम करणार आहेत. आता साहजिकच आत्तापासूनच ह्या पक्षांची जागा वाटपावरती चर्चा सुरू आहे. आता लोकसभेला शांत असलेले लहान पक्ष आपल्या मागण्या लावून धरताना सुद्धा दिसत आहेत. त्यामध्ये विशेष गोष्ट म्हणजे आता उत्तर प्रदेशमध्ये घवघवीत यश मिळवणारा समाजवादी पक्ष आपले डाव टाकायला लागलाय, कारण की उत्तर प्रदेशमध्ये उत्कृष्ट प्रदर्शन केल्यामुळे त्यांच्या आत्मविश्वासामध्ये आता कमालीचा फरक दिसून येतोय असं सुद्धा बोलतायत. त्यामुळे ते आता आपली चाल खेळत असल्याचं सुद्धा बोलतायत. समाजवादी पक्षाचे अध्यक्ष Akhilesh Yadav यांच्या ह्या चालीमुळे महाविकास आघाडीसमोर संकट उभं राहिलंय. उत्तर प्रदेशातील ताकद सपा आता मुंबईमध्ये सुद्धा दाखवणार अशी चर्चा आहे. त्यासाठी समाजवादी पक्षाचे खासदार मुंबईमध्ये दाखल झालेले होते. त्यांच्या 37 पैकी 25 खासदार मुंबईत आले होते अशी चर्चा आहे आणि ह्या माध्यमातून अबू आझमी यांचं महत्त्व वाढणार असं दिसतंय. मागच्या आठवड्यामध्ये मुकेश अंबानी यांचा मुलगा अनंत अंबानीच्या लग्नाच्या निमित्तानं सपा नेते Akhilesh Yadav मुंबईत आलेले होते आणि त्यावेळी त्यांनी समाजवादी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची तयारी जोरात करण्याचे आदेश पक्षाच्या कार्यकर्त्यांना दिलेले होते अशी सुद्धा चर्चा सुरू आहे. आणि त्या अनुषंगानं सपा आपली ताकद महाराष्ट्रात दाखवण्यासाठी मोठी तयारी करत असल्याचं बोललं जातंय. सपा खासदाराच्या कार्यक्रमाचं आयोजन करून महाविकास आघाडीवर दबाव टाकून जागा वाटपामध्ये आपल्याला चांगल्या जागा मिळाव्या यासाठी प्रयत्नशील आहे असं दिसतंय. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये सपाला इंडिया आघाडीतनं जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठी Congress, udhav thackarey यांची शिवसेना आणि sharad pawar यांची राष्ट्रवादी यांच्यावरती दबाव निर्माण करण्याची ही रणनीती प्रभावी आणि यशस्वी ठरते की नाही हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेलच. आता राज्यातील ज्या ज्या भागांमध्ये मुस्लिमांची लोकसंख्या जास्त आहे त्या ठिकाणी सपाचे उमेदवार देण्याची मागणी अबू आझमी करणार आहेत असं सुद्धा म्हणतायत. विशेष बाब म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी तर भारतीयांना आपल्याकडे खेचण्याचं धोरण यशस्वी करण्यासाठी त्यांना फार कष्ट करावे लागणार नाहीत असं सुद्धा दिसतं. 2019 विधानसभा निवडणुकीमध्ये सपाचे 2 आमदार निवडून आलेले होते. आता त्यापेक्षा जास्त जागा मिळवण्याचं लक्ष ठेवलेलं आहे. अबू आझमी प्रदीर्घ काळापासून महाराष्ट्र समाजवादी पक्षाचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या कार्यकाळामध्ये पक्षाचे अनेक नेते, आमदार, खासदार निवडून आले. त्यानंतर बहुतांश लोकांनी पक्ष सुद्धा सोडला. माजिद मेनन, नवाब मलिक, युनुस अब्राहनी, वसीर पटेल, सोहेल लोखंडवाला, अस्लम शेख, हुसेन दलवाई, मोहसिन हैदर, अशरफ आझमी यांच्यासह अनेक प्रसिद्ध चेहरे ज्यांनी सपामधनं आपल्या राजकारणाची सुरुवात केली होती, पण नंतर सगळ्यांनी पक्ष सोडला. पण अबू आझमी अजून सुद्धा समाजवादी पक्षाचे प्रमुख आहेत. आता पक्ष फुटू नये ह्याची विशेष खबरदारी अबू आझमी घेत आहेत. सोबतच आपलं राजकीय वजन वाढवण्याची हीच वेळ आहे ह्याची जाणीव त्यांना असावी म्हणून ते आपली सगळी ताकद लावतील असं सुद्धा बोललं जातंय. आता खरंच यामुळे महाविकास आघाडीसमोर अडचण निर्माण होऊ शकते का आणि ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.